नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyle हे आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, चैत्राची चाहूल लागलेली आहे, तर वाटली डाळ तर व्हायलाच पाहिजे. चैत्र महिना आणि आंबेडाळ हे एक कॉम्बिनेशन आहे. जवळपास सगळ्यांच्याच घरी ही आंबेडाळ बनवली जाते. चला तर मग सुरुवात करूया. ह्यासाठी एक वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. तिला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर 4 ते 5 तास आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता साधारणपणे 4 ते 5 तास झाल्यानंतर ही डाळ मस्त भिजलेली आहे. याला चाळणीमध्ये आपल्याला निथळण्यासाठी ठेवायचं आहे आणि ह्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. आता चाळणीत डाळ निथळायला ठेवली. दुसरीकडे मी एक कैरी घेतलेली आहे. ही कैरी आपल्याला अशी साल काढून घ्यायची आहे. त्याच्या आधी मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्याचं जे देठ असतं ते देखील आपण काढून घेतलेलं आहे. मी इथे तोतापुरी कैरीचा वापर केलेला आहे. तुम्ही देखील शक्यतोवर हीच कैरी वापरा, कारण गावरान कैरी खूप जास्त आंबट असते. तर ह्या पद्धतीने याची साल काढून याला किसून घ्यायचं आहे. तर आज आपण ही कैरी डाळ किंवा आंबे डाळ आहे ही दोन प्रकारे बनवणार आहोत. मोस्टली आपल्याकडे जेव्हा चैत्रगौरीचं हळदी कुंकू असतं तेव्हा आपण आंबेडाळ आणि कैरीचं पन्हं बनवतो. तर आता ही कैरी छान अशी किसून घ्यायची आहे. कैरी किसून झाली आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये हरभऱ्याची डाळ घालून घ्यायची आहे. तर दोन प्रकाराने बनवणार असल्यामुळे मी अर्धीच डाळ घेतलेली आहे. याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि थोडी किसलेली कैरी टाकायची. चवीपुरती थोडीशी साखर घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे मिक्सरला छान वाटून घ्यायचं आहे. जाडं भरडच ठेवायचं आहे, खूप बारीक याची पेस्ट करायची नाही आहे. तर मी याला फिरवून घेतलेलं आहे आणि परत एकदा आपण 1-2 मिनिटभर फिरवून घेणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने हलवायचं आणि मग दुसऱ्यांदा डबल फिरवून घ्यायचं. आता डाळ वाटून तयार आहे. ह्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर मोस्टली आपण चैत्रगौरीच्या हळदी कुंकाला ही अशीच वाटली डाळ बनवतो. तर ह्या पद्धतीने सगळी डाळ काढून घ्यायची आणि आता हा बाउल मी साईडला ठेवते आहे. आता आपण आंबेडाळ अजून दुसऱ्या पद्धतीने बनवणार आहोत. मोस्टली काय होतं, जेव्हा आपण हळदी कुंकासाठी डाळ भिजवतो तेव्हा डाळ उरली तर काय करायचं, किंवा अशी तुम्ही नेहमी खाण्यासाठी बनवू शकता. चवीपुरतं मीठ, जिरे आणि हिरवी मिरची घातलेली आहे आणि आता याची भरड वाटून घ्यायची आहे. आता वाटून घेतली आहे. आता काय करायचं, फोडणी करायची आहे.
मोहरी तडतडली की जिरं घालायचं, चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे. पण गॅसची फ्लेम बंद करायची, मग याच्यात हळद घालायची, म्हणजे हळद करपत नाही. आता ही जी कैरी डाळ बनवली आहे किंवा आंबे डाळ बनवली आहे याच्यावर ही फोडणी टाकून घ्यायची. ह्याला चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करायचं. हळदीमुळे याला अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. तर आपली आंबे डाळ तयार आहे. आणि आता याच्यावर टाकून घ्यायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि परत एकदा याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे. आता ही आंबे डाळ आपण साईडला ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता किती टेम्पटिंग दिसतीये. आता दुसऱ्या बॅचमध्ये जी डाळ आपण वाटून घेतलेली आहे ती बनवून घ्यायची आहे. पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवायचं, मोहरी टाकायची, त्यात थोडंसं जिरं घालायचं. जिरं छान फुलू द्यायचं आहे. जिरं फुललं की चिमूटभर हिंग घालायचं आहे. हिंगामुळे छान खमंगपणा येतो. आता फोडणीत थोडीशी हळद घालायची आहे. कैरी किसून घेतलेली आहे, ती किसलेली कैरी याच्यात घालायची आहे. कैरी अगदी मस्त परतून घ्यायची आहे मऊ होईपर्यंत आणि मग ह्याच्यामध्ये डाळ घालायची आहे. तर तुम्ही बघू शकता कैरी अशी अतिशय मस्त लांबच्या लांब किसून घेतली आहे. आता कैरी परतली की ह्याच्यामध्ये आपण ही वाटलेली डाळ घालून घेणार आहोत आणि मग डाळ छान अगदी मस्त कोरडी होईस्तोवर परतून घ्यायची आहे. तर ही कैरी घातलेली डाळ खायला तर एकदम मस्त लागते, प्लस हेल्दी ऑप्शन आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आता हे सारखं असं हलवत राहायचं म्हणजे बेसला लागणार नाही आणि जोपर्यंत याला कोरडेपणा येत नाही तोपर्यंत ही डाळ परतून घ्यायची आहे. आता 1-2 मिनिट झाकण ठेवून घ्यायचं, परत याला मिक्स करायचं. ही प्रोसेस आपल्याला साधारणपणे 3 ते 4 वेळेस करायची आहे. आता याला छान हलवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी डाळ ड्राय व्हायला सुरुवात झालेली आहे. आता काय करायचं, परत याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिटांनी झाकण परत काढायचं आहे. परत एकदा ह्याला चमच्याच्या साहाय्याने परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. आणि शक्यतोवर ही डाळ नॉनस्टिक पॅनमध्येच बनवायची. आता चमच्याच्या साहाय्याने असं मिक्स केल्याच्या नंतर परत एकदा झाकण ठेवून याची वाफ काढून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्याच्या नंतर परत एकदा याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ सगळ्या डाळीला लागेल ह्या पद्धतीने. आणि गॅसची फ्लेम आपण कमीच ठेवलेली आहे.
आता चमच्याच्या साहाय्याने सगळं मिक्स करून ह्याच्यावर झाकण ठेवून 2 मिनिट ह्याची वाफ काढून घ्यायची आहे. तर आपली डाळ ऑलमोस्ट होत आलेली आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा कच्चेपणा देखील गेलेला आहे आणि डाळ एकदम मोकळी फडफडीत झालेली आहे. आता ह्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून मस्त दणकून वाफ काढायची आहे 2 मिनिटभर. तर झाकण ठेवून आपण याला 2 मिनिट वाफ काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता डाळ ऑलमोस्ट तयार झालेली आहे, खाण्यासाठी रेडी आहे. तर मैत्रिणींनो, ही आंबे डाळ किंवा वाटली डाळ तुम्ही देखील नक्की बनवा. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायला अजिबात विसरायचं नाही आणि कोथिंबीर घातल्याच्या नंतर याला परत एकदा हलवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आता बंद करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, ही आपली वाटली डाळ तयार आहे किंवा आंबे डाळ. तर आज आपण दोन्हीही पद्धतीने बघितलेली आहे आंबे डाळ कशी बनवायची. तुम्ही देखील ही आंबे डाळ नक्की बनवा. कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, आता ही डाळ आपण एका प्लेटमध्ये छान सर्व करून घेणार आहोत. तुम्हाला सांगते, ही आंबेडाळ खायला खूप मस्त लागते, खूप पौष्टिक आहे आणि चैत्राचं आणि आंबेडाळीचं तर एक विशिष्ट नातं आहे. त्यामुळे चैत्र महिना लागला आणि घरात आंबेडाळ झाली नाही तरच नवल. तर मैत्रिणींनो, ह्या दोनही पद्धतीने आपण आंबेडाळ बनवली आहे. तुम्ही देखील दोनही पद्धतीने नक्की ट्राय करा. कशी वाटली ते कमेंट करून सांगा. भेटूया माझ्या अशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.